आज जे बोलतोय ते किती गंभीर आहे. किंवा आपण जेव्हा कागद आणि पेन घेऊन काही हिशोब मांडतो, काही गणित करतो आणि मग त्यात नफा किती, त्यात तोटा किती याचा अंदाज घेतो, तेव्हा देशामध्ये स्थापन झालेल्या 2014 साली स्थापन झालेल्या मोदीजींच्या सरकारने देशातल्या जनतेची किती मोठी लूट केली आहे, किती प्रचंड प्रमाणात लूट केली आहे. देशाला स्वातंत्र्य मिळाल्याच्या तारखेपासून ते मोदीजी शपथ घेईपर्यंत जेवढी निधीच्या स्वरूपात, कराच्या स्वरूपात जेवढा पैसा जमा झाला नव्हता केंद्र सरकारकडे, त्याच्या कितीतर पटीनं अधिक पैसा लोकांच्या खिशातून, लोकांच्या व्यवसायातून, लोकांच्या संसारातून मोदीजींनी काढला आहे. आणि त्याची जी एकत्रित आकडेवारी जी आहे मित्रांनो, एकत्रित आकडेवारी जी ज्याला वस्तू आणि सेवा कराच्या माध्यमातून किंवा GSTच्या माध्यमातून केंद्र सरकारने आपला वाटा म्हणून किती लाख कोटी रुपये संकलित केले आहेत, या अत्यंत महत्वाच्या गंभीर विषयावर आज मी आपल्याशी बोलतोय. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण Ringan live हे आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी आपल्याला विनंती आहे, ते जरूर सबस्क्राईब करा. आपल्या आशीर्वादाची आम्हाला गरज आहे. मित्रांनो बघा, काल पंतप्रधान narendramodi साहेब 5 वाजता दूरदर्शनच्या स्क्रीनवर आले आणि त्या सकाळपासूनच गोंधळ सुरू होता की आज देशाला प्रधानमंत्री संबोधित करणार आहेत, संबोधित करणार आहेत. म्हणजे नेहमी ते जे कसं संबोधित करून काहीतरी बॉम्ब टाकतात, काहीतरी वाटोळं करतात, जसं की नोटबंदीचं वाटोळं केलेलं होतं. असे अनेक 2-4 उदाहरणं पाठीमागच्या काळामध्ये बसलेले होते. तर असं काय आता पंतप्रधान आता आलेत आपल्या देशाचे, म्हणून देशातल्या जनतेचं काय कल्याण करतील किंवा देशातल्या जनतेला काय दिलासा देतील, याकडे आपल्या सर्वांच्या नजरा लागून होत्या. आणि त्यांचं ते अत्यंत नीरस, अत्यंत रट्याळ, अत्यंत अविश्वास वर्धक भाषण त्यांचं टीव्हीवर पार पडलं. आणि त्यांनी सांगितलं की आता आजपासून, या क्षणापासून संपूर्ण देशाला मी दिलासा देतो आहे, दिलासा देतो आहे. जवळपास 375 पेक्षा अधिक वस्तूवरचा जो gst आहे, वस्तू आणि सेवा कर आहे, हा मी आता कमी करतोय. 5 स्लॅब मध्ये जो gst होता 5% आपल्याकडे 5%, त्यानंतर 12%, 18% आणि 28% आणि 0% असं त्याच्यामध्ये ही सगळं आता त्याच्यातले टक्केवारी 2-4 जो वर्ग होते, प्रवर्ग होते, ते आता मी कमी करणार आहे आणि केवळ 2%, 2च प्रवर्ग ठेवणार आहे, 2 स्लॅब ठेवणार आहे आणि नागरिकांना खूप मोठा दिलासा देणार आहे. बचतीचा उत्सव आता सुरू करा, म्हणजे सगळ्यांचं कल्याण आता यापुढे होणार आहे. घराघरामध्ये अगदी आनंद होणार आहे. सणावाराचे दिवस आहेत. मोदीजींनी किती प्रचंड मोठा मनाची उदारता दाखवली आहे, असं काहीतरी वातावरण निर्माण केलं. आणि त्यांचे जे नेहमीचे जे चमचे असतात ना भक्त मंडळी, हे म्हणले त्या मोदीजी देशाला फार मोठा दिलासा देणार आहे. आणि मग त्यांचे समाज माध्यमावर मोदीजींनी देशाला दिलासा दिला, मोदीजींनी 375 वस्तूवरचा कर कमी केला, अशा प्रकारचा मेसेजेस त्यांचे सुरू झालेले आहेत. आता ही व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी आहे, त्यांची बुद्धी जेवढी असेल तेवढंच ते करतात. मोदीजींनी देशांमध्ये बुद्धी नसलेला संप्रदाय खूप मोठा जमा केलेला आहेच आहे. तो योग्य वेळी काम करतो, अशा वेळी तो कामाला लागलेलाच आहे. तर या बुद्धी नसलेल्या संप्रदायाने उत्सव साजरा करायला सुरुवात केली आहे. अभिनंदन करतायत मोदीजींचं फेसबुकवर, व्हॉट्सअपवर, ट्विटरवर, काय काय आमच्या मोदीजींनी काय निर्णय घेतला. परंतु या मूर्खांना, हे मूर्ख आहेत, कंप्लीट मूर्ख आहेत, यांना बुद्धी नावाची चीज नाही, हे अभ्यास करत नाहीत, यांना ज्ञान नावाचा प्रकार माहीत नाही. मोदीजी जे काही सांगतील तेच जगातलं सर्वात मोठं सत्य आहे अशी मांडणारी ही बुद्धिहीन भक्त मंडळी सध्या जोरात धुमाकूळ घालते. आणि मग काही मंडळी तर वर्तमानपत्रामध्ये जाहिरात देऊन मोदीजींचं अभिनंदन करतायत की यामुळे देशातल्या लघु उद्योगांना, छोट्या व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांना, सामान्य नागरिकांना कसा फायदा होतोय. पण अरे मूर्खांनो, माझा तुम्हाला एक साधा प्रश्न आहे की या 375 वस्तूंवर कर कुणी आकारला होता? मोदींनीच आकारला होता ना? 2017 साली असाच पहाटे टीव्हीवर येऊन पहाटेपासून लागू केला होता ना? 1 जुलै 2017 पासून या कराची अंमलबजावणी सुरू केली होती ना? गांधी तर नव्हते, नेहरू तर नव्हते, इंदिरा गांधी नव्हत्या, VP Singh तर नव्हते, देवेगौडा तर नव्हते, अटल बिहारी वाजपेयी तर नव्हते, कोणीच नव्हतं ना. हे तर पंतप्रधान नव्हते, मोदीजी होते. भारतीय जनता पार्टीचे मोदीजी पंतप्रधान होते आणि मोदीजींनी देशातल्या जनतेला प्रत्येक वस्तूवर, अगदी म्हणजे लहान बाळाच्या खेळणीवर, दुधावर, चॉकलेटवर या मोदी साहेबांनी कर लावलं होतं. आणि देशाला, संपूर्ण देशाला, गोर गरीब जनतेला किती लुटलं, एकूण एकूण किती लुटलं? एकूण या 2017 पासून ते 2025 पर्यंतच्या 8 वर्षामध्ये जवळपास किती लाख कोटीला लुटलं माहितीये का कराच्या माध्यमातून? मित्रांनो, तो आकडा माझ्या समोर आहे, 63.47 हजार लाख कोटी. किती पैसे काढले खिशातले? जवळपास 64 लाख कोटी रुपये तुमच्या माझ्या सर्वांच्या खिशातून काढले. देशाला पूर्णपणे खड्ड्यात घातलं, लोकांची प्रगती थांबवली, व्यवसाय उद्ध्वस्त केले, नागरिकांना उद्ध्वस्त केलं, गोरगरिबांच्या खिशातला पैसा काढला. दर महिन्याला प्रत्येक सामान्य नागरिक, जो खेड्यातला नागरिक आहे, खेड्यामध्ये राहणाऱ्या, त्याला 1,500 रुपये त्याच्या खिशातून काढले, तर शहरात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाच्या खिशातून मोदींनी 2,000 रुपये काढले.
आणि हे मोदीजी टीव्हीवर येत आहेत आणि बचतीचा उत्सव सुरू करा, मी आता gstच्या स्लॅब कमी करतोय, gstची कपात करतोय म्हणून सांगतात. अरे तुम्हाला लाजा कसं वाटत नाही? तुम्हाला शरम नावाची चीज नाहीच का? असाही प्रश्न या माध्यमातून निर्माण होतो. मित्रांनो बघा, माझ्या समोर काही आकडेवारी आहे, मी मुद्दाम म्हणून ती सर्च केली आहे. मी गेल्या एक तासभर त्यावर अभ्यास करण्याचा प्रयत्न केलाय. 2017-18 या सालामध्ये 3,97,000 कोटी रुपये जनतेच्या खिशातून काढले. 18-19 मध्ये 6,55,000 कोटी काढले. 19-20 मध्ये 6,64,000 लाख कोटी रुपये काढले. 20-21 मध्ये 5.48 लाख कोटी रुपये काढले. 21-22 मध्ये 8,28,000 लाख कोटी जनतेच्या खिशातून काढले. 22-23 मध्ये 9,88,000 लाख कोटी रुपये जनतेच्या खिशातून काढले. 23-24 मध्ये 10,89,000 लाख कोटी रुपये जनतेच्या खिशातून काढले. 24-25 मध्ये 11,78,000 लाख कोटी रुपये तुम्ही जनतेचे लुबाडले, लूट केली, लूट, अक्षरशः लूट केली. आणि आज टीव्हीवर येऊन सांगताय की आता इथून पुढे मोदींनी तुम्हाला दिलासा दिलाय, तुमचं आयुष्य, तुमचं जीवन आता महागाई कमी होणार आहे, तुमचा फायदा होणार आहे, बाजार फुलून जाणार आहे, खरेदी वाढणार आहे. हा सगळा प्रकार तुम्हाला सांगताना शरम वाटत नाही का? किंवा तुम्हाला दिलंच नाही का? ज्या तुम्ही देवाला मानता त्यांना तुम्हाला काही बुद्धी नावाचं दानच दिलं नाही का? असा सुद्धा एक गंभीर प्रश्न निर्माण होतो. आणि मित्रांनो, हसा हा gstचा हे बाकी स्लॅब उडवल्यानंतर जे दोन स्लॅब 5 आणि हे दोन त्याने आता ठेवलेले आहेत, या दोन स्लॅबमध्ये 5 आणि 18% स्लॅबमध्ये किंवा त्या बाकीच्या 3 उडवलेल्या स्लॅब मधून किती नुकसान होणार आहे माहिती की केंद्र सरकारचं? केवळ 2 लाख कोटी रुपये. 2 लाख कोटी रुपये दर वर्षाला नुकसान. नुकसानही नाही हा त्यांच्या नफा जो त्यांना बघा दरवर्षाला यापुढच्या काळामध्ये 12 लाख कोटी रुपये त्यांना मिळणार होते, त्याऐवजी 10 लाख कोटी रुपये त्यांना मिळणार आहेत. 2 कोटी रुपये त्यांना कमी मिळणार आहेत. याला नुकसान पण म्हणायची काही आवश्यकता नाही, अशी ही परिस्थिती आहे. म्हणजे एक मित्र खूप छान बोलला, त्याने छान विधान केलं की एखाद्याचे संपूर्ण कपडे काढायचे, नागडा करायचा त्याला, इतका नागडा करायचा की त्यानं लाजेसाठी शरमून अगदी त्याचं पाणी पाणी होऊन जावं, त्याला सांगायचं हे घे लंगोटी. आणि मग लंगोटी दिल्यानंतर त्याच्या आजूबाजूच्या चमच्याने जल्लोष साजरा करायचा की आमच्या नेत्याने या नागड्याला लंगोटी दिली, लंगोटी दिली. अरे पण त्याला नागडा कोणी केला होता? तुम्हीच तर नागडा केला होता ना. आणि तुम्ही लंगोटीचा उत्सव साजरा करताय. तुम्ही आता बचत, कसली बचत करताय तुम्ही? कोणाची बचत होणार आहे? कसला फायदा होणार आहे जनतेचा? तुम्ही लूट फक्त कमी केलेली आहे. तुम्ही जी सुलतानी लूट गेल्या 17 2017 पासून चालू केलेली आहे, यामध्ये तुम्ही तर लाजलात. आणि राहुल गांधी या नेत्यानं वारंवार वारंवार गब्बर सिंग tax लावून तुम्ही देशाला लुटताय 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 हे जे सांगितलं होतं, या भीतीनं तुम्ही लोकांच्या समोर येऊन काही कर कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. फार मोठा दिवा लावलेला नाही, फार मोठा विकासही त्या माध्यमातून तुम्ही केलेला नाही. केवळ 2 लाख कोटी रुपये लुटताना तुम्ही 12-12 लाख कोटी रुपये जनतेचे लुटता, त्याऐवजी 2 लाख कोटी रुपयाची सूट देऊन आम्ही जनतेचं हित केलं म्हणता. या 60, 64, 65 लाख कोटी रुपयाचं काय केलं? कुठे गेला हा सगळा पैसा? काय झाला जनतेला त्याचा नेमका फायदा? हा सुद्धा एक अत्यंत महत्वाचा आणि गंभीर प्रश्न आहे. या सरकारने जे स्वतःला फार देशाच्या हिताचं सरकार म्हणतंय, त्या सरकारला देशातल्या प्रत्येक जनतेनं विचारलं पाहिजे की बाबा रे, माझ्या खिशातून दरवर्षी 25,000 रुपये तू GSTच्या माध्यमातून काढून घेतलेस, त्याचा मला काय फायदा मिळाला? नेमकी माझ्यामध्ये काय प्रगती झाली, माझ्या कुटुंबात काय प्रगती झाली, माझ्या सार्वजनिक जीवनामध्ये काय प्रगती झाली, असा प्रश्न सातत्याने या भारतीय जनता पार्टीच्या लोकांना विचारला पाहिजे. पण तुम्ही हा प्रश्न भक्ताला विचारायला जाऊ नका. भक्ताला काहीच विचारायचं नाही, त्यांना बुद्धीच नाही, त्यांना काही विचारायला जाऊन अंगावर ते म्हणजे शिंतोडे उडवतील आपल्याच. आणि इतके मूर्ख आहेत की अरे ते आपल्याला सांगतील सुद्धा हा tax काय मोदीजीने लावलेला नव्हता, तो नेहरूजीने लावलेला होता. इतके मूर्ख आहे ते. आणि एकाना बोललं तर अजून 5, 50, 100 गोळ्या होतील आणि सांगतील हो हो नेहरूजीनेच लावलेला होता. या गब्बर सिंग tax मधून मुक्त व्हायचं असेल ना मित्रांनो, तर आपल्याला पूर्णपणे हे सरकार बदलावं लागेल. हे मोदीजींचं सरकार, आपण व्यापाऱ्यांचं सरकार, या गुजराती व्यापाऱ्यांचं सरकार आपण जोपर्यंत बदलणार नाही तोपर्यंत देशातल्या एकाही नागरिकाला चांगले दिवस येणार नाही. ही यातली अत्यंत महत्वाची परिस्थिती आहे. मित्रांनो, जो दर कमी केल्याच्या घोषणा होत आहेत आणि आता इथून पुढे बचत होणार पैसे, त्या दराची जर काही टक्केवारी आपण बघितली, उदाहरण तुम्हाला माझ्यासमोर काही टक्केवारी आहेत मित्रांनो, मी 1 लिटर पाण्याच्या संदर्भामध्ये किती पैसे कमी होणार आहेत हे आपल्याला एक सांगतो. हे पाणी बॉटल 1 लिटरची आहे, जी पूर्वी 15 रुपयाला मिळत होती, आता ती बॉटल आपल्याला 14 रुपयाला मिळणार आहे. मोदी साहेबांनी किती मोठा उपकार केलाय, 14 रुपयाला पाणी बाटली आता आपल्याला मिळणार आहे. अरे पण त्या बाटलीला 3 रुपयाला ती उत्पादित होते, 3 रुपये 3.5 रुपये मध्ये ती आपल्याला 14 पर्यंत 15 पर्यंत याचा दर नेला कोणी? आज तुम्ही त्याचा 1 रुपया कमी करून आम्हाला दिलासा दिल्याच्या गोष्टी करताय. किती भयानक आहे मित्रांनो, याचा अभ्यास केला पाहिजे सर्वांनी. काय चाललंय नेमकं देशामध्ये याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपण दुर्दैवानं अशा गोष्टीकडे लक्ष देत नाही. आपलं डोकं जाती जातीमध्ये संघर्ष करण्यामध्ये असतो. हा या जातीचा, हा तो त्या धर्माचा, हा या देवळाकडे गेला, तो त्या मस्जिदीकडे गेला, तो त्या चर्चकडे गेला, यातच आपण पूर्णपणे गुंतून पडलेले आहोत. देशाचं नेमकं काय चाललंय किंवा देशाच्या आर्थिक परिस्थितीमध्ये आपण नेमकं कुठे आहोत, याकडे आपलं लक्ष नसतं मित्रांनो. आणि त्यामुळं हा सुलतानी राजा, त्यांनी देशावर लावलेला हा जो गब्बर सिंग tax आहे, या tax मधून आपण मुक्त झालेलो नाही. आपल्याला मुक्त व्हायचं असेल तर हे सरकारच बदललं पाहिजे, हे धोरण बदललं पाहिजे पूर्णपणानं. फक्त एकच आहे, आपल्याला पूर्वी 12 फटके पडत होते, त्याऐवजी आता 10 फटके पडणार आहेत. 2 फटके आपले वाचलेले आहेत. एवढाच काय तो बचतीचा फटके बचतीचा हा उत्सव आहे. बाकी एकाच शब्दात सांगायचं तर हा भारतीय जनता पार्टीच्या केंद्र सरकारचा आणि त्यांच्या संपूर्ण पिलावळीचा मूर्खोत्सव आहे. त्यांनी तो खुशाल साजरा करावा. आज इतकंच. अशाच महत्वाच्या विषयावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.